कल्याण लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेबांच्या 4 फेब्रुवारी रोजी असलेल्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिवसेना डोंबिवली शहराच्या वतीने डोंबिवली शहर आणि कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने आज शुक्रवार दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजता खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना दीर्घ आणि निरोगी आयुष्य लाभावे यासाठी आणि होम हवन कार्यक्रमाचे आयोजन डोंबिवली शहरातील मानपाडा पथावरील प्राचीन श्री पिंपळेश्वर मंदिरात करण्यात आले होते. सदर शुभ प्रसंगी अखंड शिवजप अनुष्ठान आणि होम हवन सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, कल्याण तालुका प्रमुख महेश पाटील, तालुका सचिव बंडू पाटील, डोंबिवली शहर सचिव संतोष चव्हाण, ज्येष्ठ शिवसैनिक एकनाथ मामा पाटील, कार्यालय प्रमुख प्रकाश माने, नगरसेविका सौ सायली संजय विचारे, श्री संजय विचारे, उपशहर प्रमुख गजानन व्यापारी, उपशहर प्रमुख बाळा म्हात्रे, उपशहर संघटक सुदाम जाधव, उपशहर संघटक संतोष तळाशिलकर, सहकार्यालय प्रमुख सागर बापट, सहकार्यालय प्रमुख बालन मोरे, सहकार्यालय प्रमुख धर्मराज शिंदे, डोंबिवली पूर्व महिला शहर संघटक स्वाती हिरवे, डोंबिवली पश्चिम महिला शहर संघटक केतकीताई पवार, उपशहर संघटक प्रतीक्षा प्रकाश माने, विभाग प्रमुख अमोल पाटील, विभाग प्रमुख सतरपाल सिंग, विभाग प्रमुख आदी मान्यवर पदाधिकारी आणि कार्यकर्ते या प्रसंगी मोठ्या श्रद्धेने, भक्तिभावाने आणि आनंदाने उपस्थित होते.
कल्याण लोकसभेचे लोकप्रिय खासदार संसद रत्न डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचा वाढदिवस, त्यानिमित्ताने डोंबिवली शहर ग्रामीण विभागाच्या वतीने आज पिंपळेश्वर येथे महामृत्युंजय जप हवन होम हवन ठेवण्यात आलेलं आहे. महामृत्युंजय जप निरोगी दीर्घायुष्य आणि संकट अरिष्ट दूर करण्यासाठी करण्यात येत आहे. निश्चितपणे महामृत्युंजय जप हा महान जप आहे. ऋषीमुनी यांच्या या काळापासून मार्कंडेय यांनी हा रचलेला मृत्युंजय जप ऋग्वेदामध्ये त्याचा उल्लेख आहे आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे अविरतपणे अविश्रांत काम करत आहेत. त्यांना निरोगी आयुष्य लाभावं आणि लोकसेवा त्यांच्या हातून उत्तरोत्तर चांगल्या प्रकारे घडावी याकरता हा मृत्युंजय जप होम हवन आयोजित करण्यात आलेला आहे.
ब्युरो रिपोर्ट, डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.